चला, मित्र भेटले. अजून पुढे दिव्याला मित्र भेटणार आहेत सर्व. आता दिव्याला आम्ही आलेलो आहोत. अं, हे आहे आपला दिवा आणि दिवा रोहा गाडी लागलेली आहे. मी आत- आम्ही आता आलो आहोत अं, रोहा बस डेपोला. आता इथून तळ्याला जायला साडेबाराची अं, बस आहे.
पोपटी लावायची.
आता आम्ही तळ्यावरून अं, टमटम पकडले. हे बघा, हे आहे फार्म हाऊस श्रावणी फार्म्स. सचिन, कशी बनवतो पोपटी?
हे बघ, आता हे असं चिकन टाकायचं पहिलं.
अजून पोपटी पाकीच आहे. हे आतमध्ये मस्त असे रूम वगैरे आहे, तिथे एसी आहे.
मी तुझा पिये बनून जाईन, येणार
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. SUDESHKATE YouTube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज चाललोय गावी आणि आता आम्ही पकडले आहे इथून अं, नालासोपारून डहाणूवरून इथे ट्रेन ती पकडली आहे. इथून आता आम्ही अं, आपल्या दिव्याला जाणार आहोत. दिव्यावरून रोहा. तर पुढचा प्रवास दाखवणार. हे बघा किती गर्दी, भरपूर आहे गर्दी, मजबूत गर्दी. हे डेली डेलीवाले सर्व, भरपूर गर्दी आहे जबरदस्त. आम्ही तर स्टँडिंग आहोत. गर्दीच गर्दी आहे, भरपूर गर्दी, जबरदस्त. हे बघ, चला मित्र भेटले. अजून पुढे दिव्याला मित्र भेटणार आहेत सर्व. तर तिथून आम्ही आमचा गावचा कोकण पट्टा दाखवणार. आता दिव्याला आम्ही आलेलो आहोत. अं, हे आहे आपला दिवा आणि दिवा रोहा गाडी लागलेली आहे. हे दिवा आपली दिव्यावरून रोहा पावणे नऊची आहे, आठ चाळीसची गाडी. तर भेटलेत आम्ही तिघजण लंगोटी. तर आता दिवा स्टेशनच्या बाहेर जरा आपले अण्णा आहेत साऊथ इंडियन्स, आम्ही तिच्या नाश्ता करतो. इडली मेंदूवडा घेतलाय, भूक लागली भरपूर, तर आम्ही खातोय. आठ चाळीसचा टाइम आहे, थोडी लेट आहे, दहा मिनिटं लेट झाले. नाही झाले, टाइम झाले. तर आता दिव्यावरून आम्ही आता रोहा पकडले. तिकडून नालासोपारावरून डहाणू पकडून कोपर मार्गे उतरले, कोपरवरून आता इकडे आलो. आता इथून दिव्या रोहा का तीन तासाचा काही प्रवास असेल. तर आम्ही प्रवास आता कोकण रेल्वे दिवा रोहा पकडले. तिथून आता आम्ही कोकणचा आपला प्रवास झाला, नंतर मग आपले गावचं जातो. तर मंडळी, आमचा नाना हा हे आमचा क्या भावा तिकडं देव्या. चलो झाले गर्दी तर फुल जाते गाडी, फुल असते. इकडे अर्धे बसलेत.
आला आता तलोजा पाचशे मिनिटं. आता आलंय आपलं कलंबोली. इथून आपलं आता पनवेल ना हो, इथून क- कलंबोली नंतर आपला स्टॉप पनवेल. पनवेल पनवेल आला आता पनवेल. पनवेलला असते गर्दी, असते भरपूर. हा मग हा वरून हायवे खालून आपला हा वडका. तसाच प्रवास करून आता भुका लागलेत. हा इकडं पण खादीला लागलेत. हे काय खाल्लं?
काय दिलाच नाही कोणी.
अरे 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 पेन आलं आता, पेनला आम्ही आलो. आ, कुठं गेला? हा, तिकडे त्या साईडला स्टॉ आला स्टॉप. हा इथे पेनचा आपला जुना बस स्टॉप आहे, एस टी स्टॉप. इकडे दिसते त्या ब- लाल बसेस. हा जुना बस स्टॉप आहे इकडे. ते आपले गावचं हायवे नागोठणे. आता आलेलं आहे निडी. अं, बस आता एक स्टॉप रोहा निडी. फायनल आम्ही रोहाला आता पोहोचलोय. बरं एक तास लेट होती ट्रेन, खूप लेट झाली. आला आमचा गाव आला, आमचा कोकण रेल्वेचा रोहा रेल्वे स्टेशन, आमचं रोहा. खूप गर्दी आहे, शनिवारी रविवारी गर्दीच असते, भरपूर गर्दी, जबरदस्त. आणि आमचा रोहा. चला आता आपण इथून निघणार आहोत तळ्याला. तिथून आपण बघूया काय भेटतोय का, बस किंवा रिक्षा वगैरे भेटेल. हा काय बोलत ना, चला येतो. सर्व रोह्याला उतरले सर्व पब्लिक, जबरदस्त गर्दी. बस स्टॉपला तिथून आमची तळा गाडी या एस टी आहे, त्या तळ्या गाडीमध्ये आम्ही जाणार. आपल्या एस टीचा आपल्या इथून साडेबाराची बोलतात आहे तळा. हा पब्लिक काय गर्दीच गर्दी. हा कोकणातली माणसं आहोत आम्ही, मग काय काय समजली हो. ही आहे रोह्याची पुंडलिका नदी, कुंडलिका नदी, कुंडलिका रोह्यामधील. हा वर- हा जुना ब्रिज आणि आता व- हा वरती नवीन ब्रिज बांधलेला आहे.
अं, रोहा बस डेपोला. आता इथून तळ्याला जायला साडेबाराची अं, बस आहे. रोहा, आपला रोहा डेपो. आपण तळा गाडी पकडली आहे, एस टी फुल कच्चा कच भरलेली आहे जबरदस्त. आपल्या कोकणातल्या बस म्हणजे म्हटल्यावर यावा त्याप्रमाणे बरी आहे बाबा, मस्त एस टी. फुल गर्दी एकदम फुल भरलेली एकदम. रोहावरून तळा गाडी. तर आता मी आलो, उतरलो आता अं, तळ्याला. आमच्या आमच्या तळ्यामध्ये उतरलो. आमचा आलो आम्ही तळा. हे पोचला पण एकदा तो आलो तळा, तळा तळ्याला आलो बाबा एकदा तो तळ्याला. आमचा तळ्याचा मार्केट, मच्छी मार्केट आहे आमचं तळ्याचं. वरती तळ्याचा किल्ला.
किती घेऊ? अडीच घेऊ ना?
हा इकडं चिकन मार्केट, मच्छी मार्केट सर्व. हा आतल्या साईडला मच्छी मार्केट, सकाळची गर्दी असते. आणि आपला तळ्याचा बस स्टॉप, आजचा बस स्टॉप. आता तळ्याला इथून आम्ही आता मित्राच्या अं, मित्र जिथे कामाला फार्म हाऊसला, त्या मित्राच्या फार्म हाऊसला आम्ही जाणार आहोत. अं, भानंकोंड तळेगावच्या इथल्या त्या फार्म हाऊस आहे. आता इथून आम्ही चिकन वगैरे घेतोय.
पोपटी लावायची आणि स्विमिंग पूल मध्ये आंघोळीला उतरायचा.
आता आम्ही तल्यावरून अं, टमटम पकडले.
भले हात चड्डी दे हात, अरे किती पाहिजे तेवढ्या आहेत चड्ड्या घेऊन गेला तरी चालते देव.
आता इथून आम्ही ए कुठे चाललो आपण?
आप माझ्या इथं
अरे तुझ्या इथं ठीक आहे, पण तुझ्या तुझ्या फार्म हाऊसचं नाव काय?
ते श्रावणी फार्म.
हा श्रावणी फार्म हाऊसला चाललो. कुठं तलेगाव ओसर हायस्कूलच्या इथे चाललोय आम्ही.
नाही, उसार हायस्कूलच्या मागे.
अं, आता फार्म हाऊसचा आम्ही दाखवतो तिथे पुढे व्हिडिओ. आता आम्ही चाललोय, हे बघ बसली आम्ही सर्व. टमटम बघा, ही गावची टमटम आणि हा आमचा तला मार्केट. आता आपण जाऊया टमटम बघा, हे असे आमचे टमटम.
अरे आपल्या इथं येतो आपल्या फार्म
पाठी दोन, पाठी चार, मधी चार, पुढं दोन, म्हणजे असं आम्ही दहा बारा जण जातो.
राऊंड करून
ही गावची मजा वेगळीच असतं, ती मुंबईला भेटणार नाही बघायला.
गेल्यापासून बिंदास साईडनी जातो.
आता आम्ही उतरलेलो आहे अं, तळ्यामधील फेमस फार्म हाऊसला. माझ्या मित्र मित्राचं म्हणजे तिथे जॉब करतो फार्म हाऊसला, त्याच्या ओळखीवर आम्ही त्या फार्म हाऊसला आलेलो आहेत. हे बघा, हे आहे फार्म हाऊस श्रावणी फार्म्स. हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि हे आपल्या हे बघा मस्त आहे जबरदस्त श्रावणी फार्म हाऊस, तळ्यामधील फेमस फार्म हाऊस आहे हा. हे बघा छान आहे, एक नंबर जबरदस्त.
मस्त आहे. इकडे स्विमिंग पूल आहे आणि तळ्यावरून यायला इकडे अं, सहा किलोमीटरचा अंतर आहे, सहा ते सात किलोमीटर. अं, तळ्यावरून आपल्याला विक्रम वगैरे इकडे भेटतात यायला. आणि छान आहे. हा इथे अं, बंगला आहे त्यांचा आणि मस्त आपल्या गाव गावच्या डोंगरावर पट्ट्यात बांधलेलं आहे फार्म हाऊस. छोटासा आहे पण मस्त आहे, मस्त जबरदस्त. आणि आमच्या वहिनी, माझी बहीण कोमल. आणि इकडे हे स्विमिंग पूल आहे, बघूया आपण स्विमिंग पूलचं पण दाखवतो तुम्हाला. बघा, हे हे स्विंग हे स्विमिंग पूल आहे, छान वाटतं एकदम. आता इकडे मित्र आलेत, मित्र पार्टी वगैरे करतील. तर आपण आता इकडे पोपटी बनवणार, पोपटी. तर अं, मस्त आहे बघा, हिरवगार एकदम निसर्ग जबरदस्त. आणि हा माझा मित्र सचिन भाय, ये इकडे. हा माझा मित्र सचिन, जीवलग लहानापासूनचा. आणि हा आपला अं, एकदम जिगरी दोस्त, म्हणजे लहानापासून त्याच्या आमच्या गावातली त्याला वाईफ आहे, हे आमची कोमल ताईची मुलगी. अं, आणि हा इथे आप- आपलं जॉब कर जॉब करतो. तर त्याच्या ओळखीवर त्यांनी इकडे बोलवलेलं आहे. आणि जर तुम्हाला कोणाला जर अं, यायचं असेल तर मी तिथे समोर पहिलाच दिलं आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून या. आणि अं, ते माझ्या मित्राचा नंबर देतो, त्या मित्राच्या कॉन्टॅक्टवर करून या त्याला आणि भेट द्या. जवळ आहे आपल्या तळा रायगडमध्ये, तल्यावरून सात किलोमीटरचं अंतर आहे. कोंबड्या बघा केवढ्या, जंगल जंगल. हा हा इकडे हे सर्व पार्टीची तयारी.
अरे त्या कोंबड्यांचं काढ, एक बाहेर काढ आणि परत. या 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 या
ओ या बघा केवढ्या कोंबड्या. या इकडे आपण फार्म हाऊसला आलो काय, फक्त बोर्ड दाखवायचा कोणता पाहिजे तो, तो तुम्हाला भेटणार जेवणामध्ये.
या या.
आता आम्ही पोपटीची तयारी चालू आहे आमची. हे बघा, हे आम्ही आणले चिकन आणि हे आमच्या आता आम्ही आमचं पोपटी. आम्ही पोपटीचं हे सर्व मसाला घेतला आहे, अं, दही वगैरे, चिकन मसाला, हळद वगैरे सर्व घेतले आहे मसाला मिक्स. आता आम्ही पोपटी बाहेर आता आम्ही बनवणार आहोत. आता आमची चालले पोपटीची तयारी. बघूया आता आमचा भाव, आमचा भाव बघा पोपट पोपटी कसा बनवतोय बघा, पोपट बनवतोय पोपट.
पोपट बनवताय.
लय भारी वाटतं यार निसर्गात, एक नंबर. गावची फिलिंग खरोखर, अं, म्हणजे बोलतात ना गावाला जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे.
तुला नाही बोलू.
आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या कोकणातच बघायला भेटतात गाव ठिकाणी.
मी तो तुला बोललो ना, मी अर्ध्या तासाला घरात होतो.
आणि जर तुम्हाला पण अशी मजा करायची असेल तर मग गावाला या एक दिवस शनिवार पकडून. मुंबईला नाही, मुंबई ठीक आहे आपण नोकरी धंद्यासाठी मुंबईला येतो, पण जी मजा आहे ती गावालाच.
मला वाटलं काय ना काय तुमचं बदल मी तुला
बघा आपला छोटा पण सचिन भाईचा मुलगा, तो पण आपल्याला मदत करत आहे, हेल्प. आणि ही आता काय वरती फाटी बिटी टाकत आहेत ते लोक.
फाट्या टाकत आहेत फाट्या. आता एक नंबर पोपटी होणार. झाल्यानंतर बघा काय आपल्या भावाच्या हाताला काय चव आहे ते बघूया.
टाक फाटा, पटकन पेटल. टाक टाक.
गवत, त्याच्यावर गवत.
अरे एकदा पेट धरल्यावर काय ते त्याला काय निकाऱ्यावर तो शकतो तो.
हा अरे तो ह्याच्यावर निकारावर शकतो तो. चला आता भावाला मी पण थोडीशी मदत करतो. असा फाट्या, सुकी सुकी फाटे आहेत ते आपण टाकूया आणि मस्तपैकी आपण पोपटी बनवूया आणि मस्तपैकी ताव मारूया.
टाक जेवढे फाटे
पियाटला पियाटला पियाटला
का ते का ते का ते
पेटा सुका आहे सचिन, पेटल.
थांब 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 थांब. आणि तो वर दमट आहे ना चांगलं.
चला पोपटीची झाली सुरुवात. तू तिकडे जाशील तिकडे धूर येईल. <laughs> ओ हो एक नंबर, भारी भारी जबरदस्त.
दादा हे बघ जस्ट काढता आता किरण, हे बघ जस्ट काढतात हा बघ.
चला चला हे चला पोपटी,
ए पोटल्या ए फोडू काय किरण?
चला पोपटी पोपटी पोपटी. आता बघा आता पोपटी आम्ही बघा कसा कसा आपला भाव काढत आहे बघा पोपटी, गरम गरम.
थांब, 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 थांब. हवा युट्यूबर व युट्यूबर हवा युट्यूबर काठी काठी बारीकशी काठी ती आपली वही चिमटी घे.
हे बघ
नाही तर चिमटान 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 चिमटा चिमटा चिमटान घरातला. हे बघ
त्याला बघ सुगंध तिकडे गेला तो कॅक्टर बघ कसा.
हा नंतर आंघोळ करायला जाणार आहोत.
हे बघा हे बघा हे आणि चिकन चिकनचं हे बघा मस्त तुम्हाला दाखवतो. हे बघा हे हे बघा ना, बापरे केवढं गरम आहे. हे बघा पूर्ण शिजलंय मस्त.
ए आता हे तिथे मध्येच होतो
हे बघा मस्त पोपटी मधला चिकन पीस. बघूया आता कसं झालंय, भावानी बनवलेली आपल्या.
सचिन एक अंडा दे ना, अंडा दे,
हम्म एक एक नंबर झाले. आपल्या भांबरूटचा जो सुगंध आहे ना तो त्याला जबरदस्त लागलेला आहे आणि खरोखर एक नंबर झाले. बाबा सचिन बाबा एक नंबर हा, मस्त एक नंबर.
चांगलं झालं ना, अंडा बघ काय वाटतं, एक नंबर.
चला आता आम्ही पार्टी झाली आता स्विमिंग पूल मध्ये. आता स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करायला. आ, सचिन भाऊ बघा कसे एन्जॉय करते स्विमिंग पूल मध्ये. ए भाऊ कसं वाटतंय? जबरदस्त, एक नंबर. कसं वाटतंय फार्म हाऊस? भारी ना? अरे आमचा भाव ए ऋतिक रोशन, ए लगे ना ऋतिक रोशन. शाय शाय मार लवकर. ओहो ए भारी भारी यार, मस्त आहे ते, जबरदस्त.
मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईक आणि कमेंट करत पण करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतोय भारी राजा, फोटो माझा काय. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काय. नको करू शंका ना सवाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी माझा हाताने शोभून दिसली आपली जोडी पाहिजे, एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी लय भारी.
सुंदरी आली सुंदरी.
तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी.
घरचे पण जळले पाहिजेत आपल्यावर. काय करतात हे लोक?
आतमध्ये मस्त असे रूम वगैरे आहे, तिथे ए सी आहे जबरदस्त, खूप छान आहे रूम वगैरे, भारी आहे. चला नमस्कार मंडळी, आता आपल्या इकडे फार्म हाऊसला मी दुपारी आलेलो.
त्याचं नाव पण सांग.
तर आपला हे आपले बघा हे श्रावणी फार्म्स आहे आणि हा माझा मित्र आहे सचिन, यांनीच मग आम्हाला इथे घेऊन आला. अं, तर त्याचे पण आ- आभारी आहोत आम्ही. खरोखर खरोखर भारी वाटलं, कारण त्या त्याच्यामुळे आम्हाला या फार्म हाऊसला एंट्री भेटली.
केअरटेकर बोल, केअरटेकर.
त्या फार्म हाऊसला व्हिजिट मारा, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे इथे दिलेला आहे आणि आपल्या भावाचा पण मी तुम्हाला नंबर देणार, त्याला पण कॉन्टॅक्ट करून ते या. सॅटर्डे संडेला सुट्टी असेल तर नक्की या. आणि आम्हाला तर खूप एन्जॉय आली. श्रावणी फार्म ॲड्रेस त्यांचा जीमेल I D आहे तिथे सर्च मारा तुम्हाला. आणि आपला तला अं, इंदापूर मार्गी तला रायगड आणि अं, चरी खुर्द ह्या गावामध्ये आहे. हे आपले ह्या फार्म हाऊसला नेहमी अं, येतात, अं, तल्यामध्ये हे असतात, त्यांचं कॉन्टॅक्ट तुम्हाला भाव देईल, त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर रोशनी अं, हे आहे अं, गाडीवाले.
गाडी नंबर गाडी नंबर आहे. गाडी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.